दुपारी एका हातावर मेहंदी काढली, म्हटलं दुसऱ्या हातावर मुहूर्त लागतोय की नाही आज माहित नाही. आणि अचानकच डोक्यात विचार आला की कोरियन मास्क बनवू, जो की व्हायरल आहे. मग त्यासाठीच पाण्यामध्ये जवस टाकून घेतला आणि 2 चमच तांदळाचं पीठ टाकून मिक्स करून घेतलं. पण डायरेक्ट गरम पाण्यामध्ये तांदळाचं पीठ टाकल्यानं जरा गाठी झाल्या. अहो अति घाई संकटात नाही, त्यातलंच काय ते. पण कसं बसं घेतलं बनवून आणि लावलं थोबाडाला. आता कोरियावाले जरा जास्तच हुशार दिसते तर बाबा, चांगला शोध लावलाय. पण इंडियामध्ये असलं तोंड बघितलं ना लय हसतेलं माहित आहे का. म्हणून मी घरामध्येच लावून घरातली कामं करून घेत होती राहिलेली. तसा गोरा व्हायचा इरादा नव्हता, पण म्हटलं जरा ट्राय तर करून बघू रिझल्ट काय आहे. पण ते काय का असेना चेहरा एकदम मस्त झाला होता. आठवड्यातनं दोनदा जरी लावलं ना तर चेहरा छान होऊन जाईल ह्याने. आता बाहेर गेले तर इथं लहान लेकरं खेळत होती, पण ह्यांना बघून चिमणी एवढी खुश होत होती ना, तिला वाटत असेल की कधी यांच्यासोबत मी खेळायला जाते काय माहिती. लहान मुलांना खेळताना बघून ना तिची धडपड चालू होते. आणि मला तर टेन्शन एकाच गोष्टीचं येतं की चिमणी चालायला लागल्यावर माझं कसं होणार. हिची मस्ती तर काय दिवसभर संपत नाही. दिवस कसा बसा गेला आणि संध्याकाळी गेलो उठणं लावाय मामाला. पण नवरदेवापेक्षा भारी नवरदेवाची कलवरीच होती जी लाजत होती.